नमस्कार मित्रांनो, जय अहिल्या, जय मल्हार, जय शिवराय. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, राजकारणात एक आठवडा हा खूप मोठा काळ असतो. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून गेल्या 2 वर्षात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका झाली. मात्र अवघ्या 5 दिवसातच त्यांनी मराठ्यांना आपलं कौतुक करण्यास भाग पाडलं. मंगळवारी तारीख 2 सप्टेंबर मनोज जरांगे पाटील यांनी आझाद मैदानावरील आपलं आमरण उपोषण मागे घेतलं. आमच्या 8 पैकी 6 मागण्या मान्य झाल्या आहेत, असं जाहीर करून ते मुंबईतून माघारी फिरले. या विजयाचा आनंद असंख्य मराठा आंदोलकांच्या चेहऱ्यावर दिसत होता. देवेंद्र फडणवीस यांच्यासाठीही हा एक प्रकारचा विजय ठरला. त्यांनी मराठा समाजाच्या मागण्यांवर वेळेस तोडगा काढून आंदोलकांना शांत केलं. याच कारणामुळे मनोज जरांगे पाटील यांनीही फडणवीसांचं कौतुक केलं. सप्टेंबर 2023 मध्ये जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी गावात मराठा आंदोलकांवर पोलिसांनी लाठीमार केला होता. त्यावेळी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गृहमंत्रीपदाची जबाबदारी होती. त्यांच्या आदेशामुळेच पोलिसांनी आंदोलकांवर लाठीमार केल्याचा आरोप मनोज जरांगे पाटील यांनी केला होता. तेव्हापासून दोघांमध्ये कटुता निर्माण झाली होती. आता जरांगे यांनी फडणवीसांचं कौतुक केल्यानंतर सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहेत. मनोज जरांगे यांचे नेतृत्व उदयास आल्यापासून त्यांच्याशी वाटाघाटी किंवा समन्वयात तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा पुढाकार असायचा. यावेळी मात्र शिंदे आणि अजित पवार या दोघांनीही आंदोलकांपासून दुरावा ठेवला. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर असल्याने त्यांनी सावध भूमिका घेतल्याचं दिसत आहे. गेल्या महिन्यात बीडमधील एका सभेत जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना थेट इशारा दिला होता. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळालं नाही तर आम्ही महायुती सरकारला आमची ताकद दाखवू, असं ते म्हणाले होते. इतकंच नाही तर यावेळी जरांगे यांनी थेट मुख्यमंत्र्यांच्या आईबद्दलही अवमानकारक भाषा वापरल्याचा आरोप झाला. मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईत आझाद मैदानावर एक दिवसाच्या उपोषणाची परवानगी देऊन फडणवीस सरकारने मोठा धक्का पत्करला होता. कारण गणेशोत्सवाच्या काळात हे आंदोलन होऊ देणे धोकादायक ठरेल, असे अनेकांनी इशारे दिले होते. या आंदोलनानंतर जरांगे पाटील यांच्या समर्थकांनी मुंबईच्या रस्त्यांवर गर्दी केल्यास मोठा गोंधळ उडाला. त्यामुळे मुंबईकरांना मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागला आणि त्यांच्यात रोषही निर्माण झाला. पण नेमका याचाच फायदा फडणवीस सरकारला झाला. दक्षिण मुंबई, विशेषतः छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनससारख्या महत्त्वाच्या परिसरात निर्माण झालेल्या वाहतूक कोंडीची थेट न्यायालयाने दखल घेतली. आंदोलकांना फक्त 24 तासांची परवानगी दिली असताना तुम्ही कुठल्या अधिकाराने 4 दिवसांपासून इथे उपोषणाला बसला आहात, अशी विचारणा न्यायालयाने मनोज जरांगे आणि आंदोलनाच्या आयोजकांना केली. मुंबईत सर्व रस्ते तातडीने मोकळे करा, असे आदेशही न्यायालयाने मराठा आंदोलकांना दिले. मनोज जरांगे यांचे उपोषण सोडवण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी विखे पाटील यांच्यावर जबाबदारी टाकली होती. मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष या नात्याने ते अधिकाऱ्यांबरोबर सतत बैठका घेत होते. तसेच जरांगे यांच्याशी चर्चा करण्यासाठी विखे पाटील आझाद मैदानावर गेले होते.
त्यांच्याबरोबर मंत्री शिवेंद्रराजे भोसले आणि माणिकराव कोकाटे हे देखील होते. मंत्री विखे पाटील यांनी सरकारने काढलेला शासन निर्णय मनोज जरांगे यांच्याकडे सुपूर्त केला. या निर्णयात हैदराबाद गॅझेट लागू करण्याचे आश्वासन देण्यात आले. ज्यामुळे आरक्षणासाठी पात्र असलेल्या मराठ्यांना कुणबी दर्जा मिळणे शक्य होणार होते. आम्ही अनेक दिवस बारकाईने निरीक्षण करून हा सरकार निर्णय कायदेशीर चौकटीत टिकेल याची खात्री केलेली आहे, असं विखे पाटील यांनी the Indian एक्सप्रेसशी बोलताना सांगितले. या संपूर्ण प्रकरणात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भूमिका स्पष्ट होती. आम्हाला मराठ्यांना न्याय द्यायचा आहे, पण त्यांना ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देता येणार नाही. कारण असे केल्याने दोन समाजात तेढ निर्माण होऊ शकते, असे फडणवीस यांनी स्पष्ट केले आहे. राज्य सरकारने मनोज जरांगे यांच्या 8 पैकी 6 मागण्या मान्य केल्याने भाजपाने मुंबईत बॅनरबाजी करून त्याचे संपूर्ण श्रेय देवेंद्र फडणवीस यांना दिले. मराठा समाजासाठीच्या सार्वजनिक कल्याणकारी योजना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यकाळात राबवण्यात आल्याचे त्यांचे अधोरेखित करण्यात आले होते. 2014 ते 2019 या काळात मुख्यमंत्री असतानाच त्यांनी मराठा समाजाला शिक्षणात 12 आणि नोकरीमध्ये 13% आरक्षण दिले आहे, असा मजकूरही या बॅनरवर छापण्यात आला आहे. तसेच मागण्या मान्य झाल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी राज्य सरकारचे आभार मानले. सरकार आणि आमच्यातील मराठा समाज मतभेद संपले आहे, असं त्यांनी मंत्री विखे पाटील यांना सांगितलं. उपोषण सोडताना मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांनीही आझाद मैदानावर उपस्थित राहण्यासाठी इच्छाही जरांगे यांनी बोलवून दाखवली. मात्र राजकीय परिणाम लक्षात घेऊन सरकारने ही बाब टाळली. पाटील यांनी जरांगे पाटलांना समजावून सांगितले की, त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी नियुक्त केलेल्या शिष्टमंडळाला सरकारने निर्णय घेण्याचे पूर्ण अधिकार दिलेले आहेत. आपल्या भाषेतून विखे पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानले आणि या कोंडीतून मार्ग काढण्यासाठी केलेल्या प्रयत्नाचे कौतुक केले. चर्चेचे नेतृत्व करण्यासाठी विखे पाटील यांची निवड अत्यंत हुशारकीची होती. मागील आठवड्यात चंद्रकांत पाटील यांच्या जागी त्यांची मराठा उपसमितीवर नियुक्ती करण्यात आली होती. जरांगे पाटील यांनीही विखे पाटील यांचे कौतुक करताना म्हटले की, तुम्ही मराठा समाजासाठी खूप मोठे काम केले आहे. मराठा समाजाच्या मुद्द्यावर काम करणाऱ्या उपसमितीच्या एका सदस्याने सांगितले. फडणवीस सरकारने पहिल्या दिवसापासून सकारात्मक दृष्टिकोन ठेवला. गुप्त चर्चेमुळे जरांगे पाटील यांच्यासमोर ठेवण्यात येणारा सरकारी निर्णयाचा मसुदा. हा मसुदा कायदेशीर चौकटीत टिकवण्यासाठी महाधिवक्ता वीरेंद्र सराफ आणि निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे यांची भूमिका महत्त्वाची ठरली. बुधवारी जरांगे पाटील यांच्या प्रश्नावर तोडगा काढल्यानंतर फडणवीस सरकारने इतर मागासवर्गीय समुदायासाठी ओबीसी कल्याणकारी उपाययोजनांना गती देण्यासाठी 9 सदस्यीय मंत्रिमंडळ उपसमितीची घोषणा केली आहे. मात्र हैदराबाद गॅझेटविरोधात ओबीसी समाजाने आक्रमक पवित्रा घेतली आहे. सरकारच्या या निर्णयामुळे ओबीसी आरक्षण घुसखोरी होत असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. त्यामुळे मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडविणारे फडणवीस आता ओबीसींना कसं शांत करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, अशाच नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा. धन्यवाद. जय अहिल्या, जय मल्हार, जय शिवराय मित्रांनो.